आणि तब्बल 14 वर्षानंतर Rahul Gandhi आता कोल्हापुरात येणार आहेत. Rahul Gandhi आजपासून 2 दिवसीय कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. आज संध्याकाळी 6 वाजता खासदार Rahul Gandhi यांच्या हस्ते कोल्हापुरातील कसबा बावडा इथे भगवा चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होणार आहे. 5 ऑक्टोबरला Rahul Gandhi हे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या समाधीस्थळी भेट देऊन अभिवादन करतील आणि त्यानंतर हॉटेल सयाजी इथे होणाऱ्या संविधान सन्मान संमेलनात उपस्थित राहतील. तर Rahul Gandhi यांचा हा अतिशय महत्त्वाचा कोल्हापूर दौरा आहे. येत्या काळामध्ये कोल्हापुरातनं उमेदवारी सुद्धा ते जाहीर करतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण कोल्हापुरामधलं म्हणजेच खास करून पश्चिम महाराष्ट्रातलं आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं वर्चस्व वाढताना पाहायला मिळतंय. लोकसभेमध्ये हे चित्र स्पष्ट झालं. कितीही जोर लावला तरी सुद्धा अपक्ष म्हणून का होईना सांगलीमधून विशाल पाटील यांच्या रूपानं काँग्रेसचेच उमेदवार हे निवडून आले, खासदार झालेले आहेत. आत्मविश्वास मोठ्या प्रमाणात दुणावलेला आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या यशामुळे हा अभिमान चांगलाच दुणावलेला आहे आणि त्या अनुषंगानं स्वतः Rahul Gandhi काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर संमेलन सुद्धा होणार आहे. संविधान सन्मान संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लोकसभेला संविधानासंदर्भात केलेलं जे वाक्य होतं, वक्तव्य होतं की संविधानाविरोधात भाजपा आहे, त्याचा फायदा झालेला होता. तर नेमका आजचा कार्यक्रम कसा असेल, कोल्हापूर दौरा कसा असेल ते आपण पाहतोय. संध्याकाळी 5:30 वाजता कोल्हापूर विमानतळावरती त्यांचं आगमन होईल. त्यानंतर संध्याकाळी 6 वाजता कसबा बावडातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं ते अनावरण करतील. मग समारंभ संपल्यानंतर हॉटेल सयाजीमध्ये त्यांचा मुक्काम असेल. तर 5 ऑक्टोबर म्हणजे दुसऱ्या दिवशी त्यांचा दौरा कसा असेल पाहतोय. दुपारी 1:30 वाजता राजर्षी छत्रपती शाहू महाराज समाधीस्थळी ते अभिवादन करतील. संविधान सन्मान संमेलन कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती असेल.